नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झटपट अशा सँडविचची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी व्हेजिटेबल्स आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथे कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च आणि बटाटा घेतलेला आहे बॉईल. तर आपल्याला जर इथे काकडी आणि अजून काही ॲडिशनल व्हेजिटेबल्स आवडत असेल तर आपण त्या देखील घेऊ शकतो. नेहमी नेहमी पोळी भाजी किंवा खिचडी डाळ भात खाऊन जर आपण कंटाळला असेल तर सँडविच आपण झटपट असं हे बनवू शकतात इव्हिनिंगला देखील. आणि जर आपण 1 ते 2 जरी सँडविच खाल्लं तर आपलं पोट जे आहे ते छान असं टम फुगणार आहे आणि हिरवी चटणी नसताना देखील आपलं सँडविच जे आहे ते अगदी चवदार होणार आहे. नेहमी पुदिन्याची चटणी जर नसली तर आपण आळस करतो, पण जर आपण पुदिन्याची चटणी नसेल तरी पण आपण हे सँडविच जे आहे ते टेस्टी बनवू शकतात. चला तर मग रेसिपीकडे वळूया. यासाठी मी इथे ब्रेडचे 2 स्लाइस घेतलेले, त्याला टोमॅटो केचप लावून घेतलेला आहे. आपण आपल्याला जर आवडत असेल तर रेड चिली सॉस लावू शकतात किंवा शेजवान चटणी देखील लावू शकतात. जर पुदिन्याची चटणी असेल तर फारच उत्तम, त्याने अजून छान अशी चव येते. आता व्हेजिटेबल्स इथे आपण आपल्या चॉईसनुसार ॲड करून घेऊया. मी इथे गोल कट केलेले नाही आहे, बारीक पीसेस केलेले आहे, जेणे की जेव्हा आपण सँडविचची बाईट घेतो, जर आपण गोल कट केलेले असतात कांदा टोमॅटो तर ते खाली पडून जातात आणि व्यवस्थित असं खाता येत नाही. तर लहान मुलांना पण इझिली खाता यावं म्हणून मी इथे त्याचे बारीक स्लाईस करून घेतलेले आहे. आता सर्व व्हेजिटेबल्स टाकल्यानंतर इथे आपल्याला धनी पावडर घालायचे, जिरे पावडर, चाट मसाला आणि मी इथे पिझ्झासारखं फ्लेवर यावं म्हणून मी इथे पिझ्झाचं हर्ब्स देखील घातलेले आहे. यासोबतच मिरेपूड देखील घातलेली आहे, जेणे की आपल्या सँडविचला छान अशी टँगी पण फ्लेवर आला पाहिजे आणि पिझ्झासारखा पण फ्लेवर आला पाहिजे. यासोबतच आपण साधं मीठ देखील थोडंसं चवीनुसार घालून घ्यावे, कारण की चाट मसाला टाकलेला आहे त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे आपल्याला. ऑलरेडी चीजमध्ये पण मीठ असतं. आता मी इथे मेयोनीज घालून घेतलेलं आहे आणि वरून आपल्याकडे जर चिली फ्लेक्स असेल तर आपण ते घालू शकतात किंवा इथे लाल तिखट आपण स्प्रिंकल करू शकता. आता इथे चीजचा मी क्यूब न घेता स्लाईस घेतलेली आहे. स्लाईस अगदी आपण एका सँडविचला ठेवून दिली की झटपट असे आपले हे सँडविच तयार होतात. क्यूब असला की तो आपल्याला किसून घ्यावा लागतो, कुठे कमी कुठे जास्त पडतो आणि खाली पण वेस्ट होतो. म्हणून आपण जर स्लाईस वापरली तर आपलं चीज देखील वेस्ट होणार नाही आणि टाईम देखील आपला सेव्ह होईल. तर अशा मी 2 स्लाईस त्यावर ठेवून घेतलेला आहे. आता आपला जो दुसरा पार्ट आहे त्यावर देखील मी टोमॅटो केचप लावून घेते. आपल्याकडे जर हिरव्या पुदिना किंवा कोथिंबीरीची चटणी असेल तर ती लावू शकतात.
आता मी इथे चीजवर थोडंसं मिरेपूड आणि आपलं जे पिझ्झाचं जे हर्ब्स आहे ऑरिगॅनो ते स्प्रिंकल करून घेतलेले आहे. आपल्याकडे नसेल तर काहीही हरकत नाही आहे, फक्त आपल्याला धनेपूड, जिरेपूड आणि चाट मसाला घालून घ्यायचा आहे आणि तिखट अगदी छान अशी चव येते आपल्या सँडविचेसला. आता मी इथे तव्यावर तूप जे आहे ते मी छान पसरून घेतलेले आहे. आपण बटर घेऊ शकता, तूप घेऊ शकतात, अगदीच काहीच नसेल तर तेल देखील वापरू शकतात. तर इथे मी तूप घेतलेलं आहे आणि नंतर वरून आपण तेल लावू शकतात. छान असं आपल्याला त्याला गोल्डन आणि ब्राऊन करायचं आहे आणि छान असं दोन्ही साईडने आपल्याला त्याला शेकून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं गोल्डन ब्राऊन आपल्या ब्रेडला कलर आलेला आहे आणि छान असं क्रिस्पीपणा आलेला आहे. तर नेहमी नेहमी पोळी भाजी खाऊन कंटाळा येतो, तर आपण हे इव्हिनिंगला बनवू शकतात. अगदी दोन जरी आपण सँडविच खाल्ले तर आपलं गच्च असं पोट भरतं आणि छान असं तोंडाला टेस्ट देखील येते. म्हणून बाहेरचं पार्सल आणून खाल्ल्यापेक्षा आपण हे घरच्या घरी अशा वेगवेगळ्या डिश मुलांना बनवून देऊ शकतात आणि हव्या त्या शेपमध्ये त्यांना कट करून देऊ शकतात. यासोबत आपण केचप किंवा पुदिन्याची चटणी किंवा तसंच देखील सर्व करू शकतात. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. बघू शकता चीज अगदी छान असं मेल्ट झालेलं आहे आणि मधून असं ज्यूसी आहे सँडविच आणि बाहेरून छान असं क्रंची झालेलं आहे. यासोबत वरूनच आपण शेव, कोथिंबीर आणि जर चिप्स असेल तर ते क्रश करून आपण मुलांना सर्व करू शकतात. मुलं अगदी आवडीने खातील. जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. Thank you.